नमस्कार, मी ज्योती. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. अनेक महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घ्यायचा आहे. सुरुवातीला बातमी अतिशय महत्त्वाची, ती म्हणजे राज्यात गर्भपातावर बंदी आहे. तरीही राज्यातील विविध ठिकाणी अवैध गर्भपाताचे धंदे हे सुरूच असल्याचं वास्तव समोर येत आहे. हॉस्पिटल्सवर पोलिसांनी आणि आरोग्य विभागानं धाडी टाकल्या आहेत. त्यामुळे आता निर्जन परिसरात गर्भपाताचा धंदा काही डॉक्टर्सनी उघडलाय. पाहुयात कसा आहे हा अवैध गर्भपाताचा नवा धंदा.
जमिनीतून निघतायत अर्भक. काय आहे अर्भकांचं रहस्य? कोण चालवतंय गर्भपाताचा धंदा? मालेगाव कसं बनलं गर्भपाताचं केंद्र? नाशिक जिल्ह्यातील मालेगाव शहर गर्भपाताचं केंद्र बनत असल्याचं धक्कादायक वास्तव उघडकीस आलंय. त्याला कारणही तसं आहे, कारण गेल्या अनेक दिवसांपासून मालेगाव शहरात जमिनीतून अर्भक निघत असल्याचं भयान वास्तव उघड झालंय. मालेगाव शहरातनं नाही तर राज्यभरातनं अनेक महिला इथे गर्भपात करण्यासाठी येत असल्याचं उघड झालंय. गर्भपात करून परिसरात अर्भक पुरवणाऱ्यांमध्ये विवाहित महिला आणि अविवाहित मुली असल्याचं देखील पोलीस तपासात उघड झालंय. पोलिसांनी गर्भपात करणाऱ्या जोडप्यांना ताब्यात घेतलंय. मालेगाव मनमाड रोडवरती एका हॉटेलजवळ असलेल्या खोलीत गर्भपाताचा अवैध धंदा जोरात सुरू होता.
राजस्थान हॉटेलच्या समोरील एका मोकळ्या जागेमध्ये दोन पुरुष व दोन महिला एक अभ्रक पुरत असल्याबाबत फोन आल्याने व त्यांना त्या ठिकाणी काही नागरिकांनी पकडून ठेवल्याबाबत फोन आल्याने त्या ठिकाणी तात्काळ आम्ही पोलिसांना पाठवून त्यांना तिथे त्यांना ताब्यात घेतले.
अवैध गर्भपाताचं केंद्र चालत तरी कसं होतं? नको असलेल्या मुलांचा गर्भपात करण्यासाठी महिला आणि पुरुष मनमाडमधील डॉक्टरांशी संपर्क साधायचे. त्यानंतर डॉक्टरांच्या सहकार्यामार्फत महिलांना मालेगाव मनमाड रस्त्यावरती असलेल्या खोलीत घेऊन जात होते. त्या खोलीमध्ये महिलेचा गर्भपात केला जात होता. गर्भपातानंतर अर्भक जमिनीत पुरलं जात होतं. विशेष म्हणजे महिलांचा गर्भपात कोण करत होतं, ती साखळी कशी चालत होती याचा तपास पोलीस करतायत.
अभ्रक हे जमिनीत पुरलेलं असल्यामुळे त्या ठिकाणी तहसीलदार व मेडिकल ऑफिसर यांना पाचारण केले व तहसीलदार यांच्या समक्ष सदरचे मृत अभ्रक बाहेर काढून पुढील कारवाईसाठी सिव्हिल हॉस्पिटल येथे रवाना केले.
अवैध गर्भपाताच्या धंद्याचा पर्दाफाश कसा झाला हे देखील आता बघूयात. मनमाड मालेगाव परिसरातील हॉटेलजवळील खोलीत नेहमीच नवी नवी जोडपी येत होती. नव्या जोडप्यांचं येण्याचं प्रमाण अचानक वाढत होतं. नवी जोडपी इथे येतात कशाला असा प्रश्न परिसरातील नागरिकांना पडला. त्यामुळे त्यांनी खोलीत येणाऱ्या जोडप्यांवर पाळत ठेवली. त्यामुळे खोलीतील परिसरातल्या शेतात अनोळखी व्यक्ती काहीतरी पुरत असल्याचं नागरिकांना दिसलं आणि त्यांनी त्याची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी परिसरात धाव घेऊन खोदकाम केलं असता त्यांना जे दिसलं ते पाहून पोलिसांचे डोळेच पांढरे झाले, कारण खड्ड्यामध्ये अर्भक पुरण्यात आलं होतं.
किल्ला पोलिसांना दोन पुरुष व दोन महिला यांच्यासह डॉक्टर दोन डॉक्टर यांच्याविरुद्ध अवैध गर् गर्भपात केल्याबद्दलचा गुन्हा दाखल केलेला आहे व त्याचा पुढील तपास चालू आहे.
अवैध गर्भपाताच्या रॅकेटचा पर्दाफाश करण्यासाठी सीआयडी कडून चौकशी करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे.
महाराष्ट्रात मालेगाव हे गर्भलिंग तपासणी केंद्र आणि गर्भपातासाठी फार मोठं केंद्र झाल्याचं यावरून निदर्शनास येतं. पुण्याहून लोक मालेगावात येऊन गर्भपात करतात. हाच एक संशोधनाचा भाग आहे की यामागे मोठी साखळी असण्याची शक्यता आहे.
मालेगावात यापूर्वी देखील अनेक हॉस्पिटल्समध्ये अवैध गर्भपात केल्याचं उघड झालं होतं. त्या हॉस्पिटल्सवरती कारवाई देखील करण्यात आली. त्यामुळे डॉक्टरांनी अवैध गर्भपातासाठी निर्जन परिसरात गर्भपाताचा धंदा सुरू केलाय. आता पुन्हा अवैध गर्भपात उघड झाल्यानं यातून अनेक प्रश्न देखील निर्माण झालेत. मालेगावातच अवैध गर्भपात का होतात? अनेकदा कारवाई होऊन देखील गर्भपात होतातच कसे? गर्भपात करणारे डॉक्टर आणि हॉस्पिटल आहे तरी कोणतं? पोलीस का करत नाहीत अवैध गर्भपातावरती कारवाई? अवैध गर्भपाताच्या धंद्यात कुणाकुणाचे आर्थिक हितसंबंध आहेत? या सर्व प्रश्नांची उत्तरं कधी मिळणार आणि कोण शोधणार हाच खरा सवाल आहे. Rais Shaikh, T V nine Marathi, Malegaon.